डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यातील जेऊर जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार म्हणून दोड्याळचे सुपुत्र आणि युवा उद्योजक लालचंद रेवप्पा नडगम यांचे नाव सध्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. तब्बल 13 वर्षानंतर हा गट अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्याने स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होत आहेत. 2012 नंतर पुन्हा एकदा अशी संधी उपलब्ध झाल्याने नडगम यांनी यावेळी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक रिंगणात उतरायचं ठरवलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दोड्याळ ग्रामपंचायतीचा दीर्घ अनुभव, सामाजिक कार्याची भक्कम पार्श्वभूमी आणि साहित्यिक राजकीय जाण या बळावर मी जेऊर जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार असल्याचे नडगम यांनी सांगितले. मतदार बांधवांच्या आशीर्वादाने मूलभूत सुविधा प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवणे, गावनिहाय प्रश्न सोडवणे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवणे हा माझा मुख्य उद्देश आहे, असंही ते म्हणाले. गटातील प्रत्येक गावनिहाय बूथ कमिट्या स्थापन करण्याचा त्यांचा मानस असून त्या माध्यमातून गावागावातील पाण्याचे प्रश्न, रस्त्यांची दुरवस्था, विजेच्या समस्या आणि सामाजिक अडचणी यावर ठोस तोडगा काढण्याचे नियोजन त्यांनी मांडले आहे. प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना जोडून एक मजबूत संघटना उभी करण्यावर त्यांचा भर आहे. युवा बेरोजगार हा मतदारसंघातील प्रमुख प्रश्न असल्याने युवकांना प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये रोजगार मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याची तयारी नडगम यांनी व्यक्त केली आहे. सरकारी नोकऱ्यांची संख्या मर्यादित असल्याने उद्योजक म्हणून उपलब्ध संधींचा वापर करून युवकांना स्वाभिमानाने जगण्याची दिशा देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, असंही ते सांगतात. गटातील निराधार, दिव्यांग आणि गरजू कुटुंबांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. मानधन योजना, आरोग्य सुविधा आणि घरकुल योजना यांचा लाभ एकाही पात्र नागरिकाला वंचित राहू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यांच्या कामामुळे स्थानिक पातळीवर अनेक कुटुंबांना शासन योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळाल्याचे नागरिक सांगतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची नडगम यांना प्रेरणा मोठी आहे. गेली 15 ते 20 वर्ष ते आंबेडकरी चळवळीशी कार्यरत असून सामाजिक बदलाचे असंख्य उपक्रम त्यांनी राबवले. गावात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन, आंबेडकर जयंती उत्सवांचे भव्य आयोजन आणि सामाजिक ऐक्यासाठी केलेली कामे विशेष दखलपात्र आहेत. दोड्याळ येथे त्यांनी 10 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक म्हणून ओळखले जाणारे आनंद शिंदे यांचा भव्य कार्यक्रम त्यांनी गावात आणला होता. समाजात अन्यायाविरुद्ध उभे राहणे आणि दुर्बल घटकांचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी असल्याचे नडगम कायम सांगत आले आहेत. त्यांनी 2017 आणि 18 मध्ये घोळसगाव आणि बादोला बुद्रुक येथे आंबेडकर जयंती साजरी करून समाज एकत्रीकरणाची चळवळ मजबूत केली. त्यांच्या नेतृत्वाखाली घोळसगावमध्ये पॅनल रचून सत्ता आणण्यात ते यशस्वी झाले होते. समाजातील तरुणांना सोबत घेऊन विकासाच्या वाटचालीसाठी त्यांनी निर्माण केलेला आत्मविश्वास उल्लेखनीय आहे. भाजप, शिवसेना आणि काँग्रेस या तिन्ही प्रमुख पक्षांशी त्यांचे चांगले संबंध असल्याने कोणता पक्ष त्यांना उमेदवारी देतो याकडे आता मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. युवकांमध्ये त्यांची मोठी क्रेज असून सामान्य कुटुंबातून पुढे येऊन उद्योजक बनलेल्या या तरुण नेतृत्वाकडे आता आशेने पाहिलं जात आहे. एक संधी मेहनती माणसाला, एक संधी सर्वसामान्य युवकाला अशी मागणी स्थानिक कार्यकर्ते करताना दिसत आहेत. दोड्याळ, जेऊर आणि परिसरात त्यांचे वडील रेवप्पा अर्जुन नडगम हे सध्या ग्रामपंचायत सदस्य असून या कुटुंबाची समाजसेवेची परंपरा कायम आहे. आगामी निवडणुकीत लालचंद नडगम यांच्या नावाची उमेदवारी देण्याची मागणी व्यापक पातळीवर होत असून आरक्षित झालेल्या या मतदारसंघात ते एक प्रभावी आणि तडफदार उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही येत आहोत असे सांगत त्यांनी मतदारांना आपली सेवा करण्याची तयारी दर्शवली आहे.
नमस्कार, मी श्री लालचंद्र नडगम आपल्या दोड्याळ येथील एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला सर्वसामान्य कार्यकर्ता. गेल्या काही वर्षापासून मी समाजातील प्रत्येक घटकासाठी सातत्याने काम करत आलो आहे. म्हणून मी येत्या जिल्हा परिषद जेऊर गटातून निवडणुकीसाठी इच्छुक आहे. आपल्या भागातील सर्वांगीण विकास, तरुणांना रोजगार, महिलांना आत्मनिर्भरता, गावोगावी प्रगतीची वाट यासाठी मी काम करणार आहे. व जेऊर गटातील 2012 साली अनुसूचित जातीसाठी राखीवसाठी झालेला होता, तरी मी त्या 2012ला इच्छुक होतो, परंतु उमेदवारी न मिळाल्याने मी माघार घेतली आहे. परंतु सध्याच्या घडीला भाजप, शिवसेना आणि काँग्रेस या प्रमुख पक्षाशी माझे चांगले संबंध आहे व आजपर्यंत मी केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर निवडणुकीला समोर जात आहे. मला जो पक्ष संधी देईल त्या पक्षाच्या वतीने पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारासाठी प्रेरणा घेऊन गेली 10 ते 15 वर्ष आंबेडकरी चळवळीतील कार्य करत असून सामाजिक बांधिलकी असंख्य उपक्रम राबवले आहे. सामुदायिक विवाह सोहळा आयोजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे कार्यक्रमचे मोठे आयोजन करून सामाजिक ऐक्यासाठी काम केले आहे. व दोड्याळ ग्रामपंचायतचे जे वडील श्री रेवप्पा नडगम हे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य असून जेऊर भागातील माझ्या कुटुंबाची समाजसेवेची परंपरा आहे. सध्या तालुक्यातील विविध पक्षाच्या कार्यकर्त्याकडून माझ्या उमेदवाराच्या संदर्भात व्यापक पातळीवर माझी चर्चा होत असून राखीव झालेल्या या मतदारसंघात एक प्रभावी व तडफदार उमेदवार म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी व आपल्या सेवेसाठी मी येत आहे. एक संधी मेहनतीच्या माणसाला, एक संधी विकासाच्या विकासाला एक संधी असामान्य युवकाला नदी विकास आणि एक संधी सर्वसामान्य युवकाला नक्कीच द्याल असा विश्वास.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.